समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
विश्वबंधुत्व, अहिंसा आणि समतेचा संदेश देत येथे भगवान महावीर यांची जयंती जैन समाज बांधवांच्या वतीनं विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी मंदिरात भगवंतांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे शहरातील प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विकल्प शेठ शहा यांच्या हस्ते मंदिरात पंचामृत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आयुष ब्लड सेंटर यांच्या सहकार्याने क्रिटिकेअर हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिर झाले. यामध्ये पस्तीस जणांनी रक्तदान केले. त्यानंतर सम्यकश्री माताजींचं प्रवचन झालं. यावेळी उडान टीम मधील तीस बाल कलाकारांना बक्षीस वितरण करण्यात आले. सायंकाळी अरिहंत महिला मंडळाच्या वतीनं जन्म कल्याणक कार्यक्रम झाला. यावेळी सृष्टी गांधी यांनी त्रिशला मातेचा मान मिळवला. कार्यक्रमास परिसरातील जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पाहली सारी धरणी, हर्षित झाली त्रिशला राणी. बाळ जन्मले होती जला छान, नाव ठेविले गुणी वर्धमान. जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. जिन बालक पाहण्या गुणी, धावूनी आले इंद्र इंद्रायणी. इंद्र पाहतो सहस्र नेत्रांनी, हर्ष भरे हो पाही इंद्रायणी. जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. पिता सिद्धार्थ हर्षित झाला, जिन बालकाच्या पाहुनी लीला. बालक आता तरुण झाला, उपदेश सांगण्या श्रावक जनाला. जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो.
नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयर्याणं, नमो उवझायाणं, नमो लोये सर्वसाहुणं. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुनं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुनं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुनं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुनं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुनं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सर्वसाहुनं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.